सध्या महाराष्ट्र दुष्काळाच्या संकटाचा सामना करत आहे. उन्हाळा सुरू होण्याअगोदरच तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. ही टंचाई दूर करण्यासाठी आम आदमी पार्टी धाराशिव शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन त्यात म्हटले आहे की ज्या शेतकऱ्याकडे विहीर आहे व ती गाळाने भरलेली असेल तर त्या शेतकऱ्यांना गाळ काढण्यासाठी अनुदान द्यावे, जेणेकरून पाणी टंचाईचा प्रश्न मिटण्यास मदत होईल व शेतकऱ्यांनाही त्याचा पुढे चालून फायदा होईल. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे, जिल्हा सचिव मुन्नाभाई शेख, जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
हा माकोडे सर.
आज आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना एक आज निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की मराठवाड्यामध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती आहे, दुष्काळ पडलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी नाही आहे आणि ही परिस्थिती दर चार वर्षाला, तीन वर्षाला येत असते. परंतु आज असं आहे की शेतकऱ्यांच्या विहिरीत पाणी जरी नसलं तरी गाळ काढता येऊ शकतो आणि गाळ काढण्यासाठी शेतकऱ्याकडं दुष्काळी परिस्थितीमुळं, आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं त्यांना गाळ काढण्यासाठी त्यांना सक्षम नाही आहेत ते, त्यांना आर्थिक मदत करणे गरजेची आहे. शासन दरवेळी आपण पाहतो की रोजगार हमी योजनेमधून वगैरे आपण शासनाकडून अनुदान मिळवू शकतो, परंतु ह्या अनुदानाचे निकष जे आहेत ते फार किचकट असतात आणि प्रत्येकाला ह्या प्रक्रियेतून जाण्यासाठी वेळ पण लागतो. त्यापेक्षा ज्या विहिरीत उपलब्ध आहे, ज्यांना स्रोत चांगला आहे विहिरीचा, परंतु गाळाच्या ह्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी भरपूर नाही आहे, तर अशा वेळेला अशा परिस्थितीमध्ये गाळ काढण्यासाठी शासनानं अनुदान द्यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. ही मागणी सर्व मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना जर अनुदान मिळालं तर याच्या माध्यमातून पिण्याचे लोकल स्थानिक प्रत्येक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न तर मिटतीलच, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न मिटेल आणि ज्यावेळेला पावसाची परिस्थिती चांगली असते, पाऊस चांगला होतो, त्यावेळेला पण शेतकऱ्याला या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. ही मागणी आम्ही आज केलेली आहे. आमची अपेक्षा आहे की सर्व लोकांनी या मागणीसाठी जोर धरावा आणि ही मागणी मान्य करून घेण्यासाठी सकारात्मक प्रयत्न करावेत. आम्हाला पण अपेक्षा आहे की शासन या मागणीचा फेर सविस्तर विचार करून, सारासार विचार करून या मागणीला मान्यता देईल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.